बापरे, अरे बापरे, आपल्या गाडीला काय झालं, काय झालं, काय झालं? रात्री अर्ध्या रात्री आपल्याला कामाला जावं लागतंय. मग त्यामुळं कसं आहे, ते टायर पंक्चर हो, हे हो, आणि ते ट्यूबलेस ट्यूब टायरचं फजितीच होत असती सारखं सारखं. मग त्यामुळं ते चेंजच केला आता टायरच. जाताना करायला जातो एक होतं एक साडासतीच लागली मागे. म्हटलं आता बदलून घ्यावं म्हणलं. चालू आहे ट्यूब टायर काढून ट्यूबलेस टाकतोय. आणि कटिंग पण केली बघा. उशीर झाला कामावरनं परत निघालो सकाळच्या 7:30 वाजले, उशीर झाला आता. कालपासनं तसंच होतंय. काल पण रोहन दवाखान्याला आला, त्यामुळं उशीरच झाला. आणि दाढी ठेवू काय, कशी वाटते दाढी ठेवू काय? आणि म्हटला नवीन एखादा लुक करावा म्हटला, कसा वाटायला लुक. आता टाकूया टायर आणि मग घरी जाऊन अजून आंघोळ नाही, काहीच नाही. चालू आहे TVS कंपनीचं सबूत. TVS कंपनीचा घेतला आणि चालू आहे आता बसवायचं. आणि ते सांगा दाढीचं कसं साडासतीच लागते. खेड्यापाड्याकडं कसं असतंय माहिती आहे का, पंक्चर झाल्या गाड्या 1 किलो 2-3 किलोमीटर अंतरावरतीच दुकान असते, जवळ काय दुकान नसतंय. मग ते गाडी ढकलत जायची किंवा बसून जायचं, ट्यूब खराबच होऊन जाते.
पंक्चरच होत नाही.
<laughs> मग त्याला महिन्याला 2 महिन्याला 300-300 रुपये जाणार. मग त्यापेक्षा हे केलेलं बरं म्हणून केलंय. आता चालू आहे बसवायचं. लवकर जावं म्हटलं त्याच दिवशी ऐन त्याच दिवशी उशीर होतोय. भरपूर टायर आहे ती भरपूर. मामा ट्यूबलेस चांगला असते का ट्यूब टायर चांगला असते?
तरी वापरा की तुम्ही, वापरा जरा कळत.
ह्यात फक्त आपल्याला एक फायदा होतोय तेवढं तर मला माहीत आहे की बाबा पंक्चर जरी झाले तरी पण आपण त्याच्यावर बसून जाऊ शकतो.
पंक्चर झाल्यावर आपण वादी मारतो, त्याला वादी मारायची गरज नाही.
कसं काय
म्हणून तर इतके वेळ काय बोललो मी तुम्हाला,
म्हणजे ते
पंक्चरच होणार नाही काय.
हां,
दोन नाही तर नाही, 1.5 वर्ष तर हमखास पंक्चरच होणार नाही. फक्त हवा चेक करणे आणि चालविणे. काठी तुमचे 10 बी राहू दे मध्ये.
आणि मग त्याच्यानंतर लावावे लागणार का वादी, का बदलावंच लागणार पुन्हा 2 वर्ष?
2 in 1 आहे.
हां.
तुम्हाला कंटाळा आला की पुन्हा मध्ये टोप घालायचं, काय ते गेलं. 2 in 1 आहे हे. टोप बी चालतंय. तुम्हाला कसं वापरायचं तसं वापरा. त्याला अचानक फुगा आला, हे तार गेली, काय झालं तर त्याची 3 वर्ष वॉरंटी.
हायला. आता ह्याला पंक्चर झालं तर काढायची गरजच नाही.
काढायचं
आणि ह्याला खराब होऊपर्यंत
कमीत कमी 1.5 वर्ष पंक्चर होत नाही, 1.5-2 वर्ष.
आणि पुन्हा झालं पुन्हा काढायचं का त्यांना?
नाही, पुन्हा अजून लिक्विड टाकायचं, पुन्हा अजून तेवढंच चालतंय.
असं असतंय का? म्हणजे 1.5 वर्षानं अजून एकदा लिक्विड टाकून घ्यायचं.
लिक्विड टाकायचं. हा,
तुमच्याकडंच यावं लागेल आणि तिकडं आमच्याकडं कुठं मिळतंय तरी ते. कसलं आहे, कुठं आहे लिक्विड, कसलं आहे?
लिक्विड आता मी हे सोडणार, तिथं लिक्विड आहे.
त्यात आहे काय लिक्विड?
250 मिली येतं एका टायरला. टायर फिट करणार, वरून देणार सोडून. कोणतं गाव?
भातंबरे.
हा,
भातंबरे.
काय नाही सांग.
ह्या आता काय तुमच्या गॅरंटीनं बसून घेतलंय, नो टेन्शन आहे.
हे माळावर का
नाही, पलीकडलं शाळेवालं.
इकडं अहो कसं बी वापरावं.
तिकडं लई फजिती होती तेव्हा मामा गावाकडं पंक्चर झाली रानात फिनात, पुन्हा तिकडून ते चलत तर आणावं लागतंय आणि बसून आणल्यावर तुपच जात आहे. आता डायरेक्ट 1.5 वर्षानं येऊन लिक्विड टाकायचं त्याला. मातोश्री दुकान, भोसले हायस्कूलच्या समोर.
नमस्कार.
बोला.
दादा.
बोला.
काय काही कुपटा जुनं आहे का ते?
नाही.
नाही.
नाही, जुनं बंद केलं.
हा?
जुनं नाही हो.
फाटलेल्या तिथल्या तिथल्या
नाही नाही, बंद केलं. एक ठेवत नाही शेतकरी, तुम्हाला फाटलेलं कुठून देऊ? गाडी माग घ्या जरा, गाडी पडेल आमच्या अलीकडली, घ्या पलीकडे माग.
मित्रांनो, आपण का नाही सबूत गोळा करतोय बरं का. नंतर हा माणूस कधी पलटी मारू नये म्हणून आपण त्याचा पूर्ण व्हिडिओ काढतोय. <laughs> हाय का नाही डोकं? आयला काय पण जमाना चांगला चांगला शोधच लागलाय हा. काय पण निघालंय आता. पूर्ण गोल जात असेल का नाही अख्ख्या टायरवरती?
अनुभव घ्या. टायरमध्ये फिरतोय.
मग ते आता मध्ये ओलच राहतंय का चिटकतंय त्याला? सलाईन एक प्रकारची त्याची आता ती.
अहो, इंजेक्शनच होतं त्याने तापवायला म्हणून पुन्हा हे केले हे इथून.
<laughs> होय.
इथं कामाला असतो मी. बराबर आहे का? लेकरं बारकी बारकी आहे ती, मग ते आपल्याला काम केल्याशिवाय मार्ग आहे, करायचं आपलं.
दोन्ही मिळून ॲडजस्ट.
हां, सगळं हे ती इकडलं काय आणि तिकडलं दिवसाचं काय म्हणलं की चांगलं भागतंय पुन्हा.
केलं तर आहे.
होय की, केलं तरच आहे.
शेळी पालन कुणाचं आहे?
झालं बरं का, झालं बरं का बसवून. आता निघालोय घराकडं. आता जाणार, आंघोळ पाणी करणार आणि मग दुपारी बघू. दिली बघा त्यांनी पावती वगैरे पण दिली आणि ते लिक्विड टाकलंय मध्ये. 2 वर्ष त्याला पंक्चर काढायची गरज नाही, काय नाही. 2 वर्षाच्या नंतर अजून एकदा लिक्विड टाकायचं त्यात, म्हणजे ते काही खराब होणार नाही, काय नाही. चांगलं आहे बरं का, त्यांनी सांगितलंय तसं. म्हणले वापरून बघा आणि मग नंतर सांगा मग. तर तुम्ही जर तसलं वापरलं असाल तर सांगा तुम्ही पण त्याचा काय फायदा. तर चला आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा, बाय.